करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कुत्र्यांना मारू पण शकत नाहीत आणि पकडू पण शकत नाहीत. त्यामुळे माणसांना आता मारायचं औषध आणा आणि कुत्री जगवा आणि घरात नेऊन ठेवा जावा.
डेंग्यूचा तर एवढा मोठा प्रश्न झाला आहे की स्वतःची माझी बायको आता ॲडमिट आहे डेंग्यूमध्ये, काल ती सिरियस होती, म्हणजे आमची तारावरती कसरत चालली होती बायकोला वाचवण्याची.
तुम्हाला नगरसेवक हवेत की आता प्रशासन आहे तेच चालेल?
काय नगरसेवक असून बी काय उपयोग नाही, नसून बी काय उपयोग उपयोग नाही.
नगरसेवक आहेत हवेत की नकोत?
हवेत कर कामाचं पाहिजे हो. उगाच कसं आहे असून नावाला उपयोग नको.
ते नाल्याचं पाणी तिथं साठलेलं पाणी काढलं, परत एरे माझ्या मागल्यासारखं त्या नदीमध्ये प्रदूषण चालू आहे. का आज हातवाडीची मागणी महापालिका करत्या, पण मुळात आम्हाला सेवा द्यायला त्यांना कमी पडालं. ज्या मेनका गांधींनी ह्यो कायदा केला तिच्या घरात ही कुत्री नेऊन सोडा.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीच्या पब्लिक डिमांड या विशेष मालिकेत मी आसिफ बनगे आपलं स्वागत करतो. सध्या मी आहे प्रभाग क्रमांक तीस खोलखंडोबा या प्रभागामध्ये. सध्या कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासन कार्यरत आहे, कोणतेही नगरसेवक नाही आहेत, कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे. माझ्यासोबत आहेत या प्रभागातील नागरिक, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत. नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपले स्वागत आहे. सध्या कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक कार्यरत आहेत. एकूणच त्यांच्या वतीनं कामकाज कशा प्रकारचं चालवलं जाते?
कामकाज काय काहीच नाहीच आहे. गटार स्वच्छ नाही, गटारात पाणी नाही व्यवस्थित, कचरावाली येत नाही, डास भरपूर झाल्यात. आणि काय सांगायचं सांग बा. सगळं म्हणजे असं म्हणजे हे आहे की काय बोलाय काय नाही. आठ आठ दिवस कचरावाली येत नाही, गटार काढत नाही, वास येते, गटार येत नाही.
तुम्हाला नगरसेवक हवेत की आता प्रशासन आहे तेच चालेल?
तर काय नगरसेवक असून बी काय उपयोग नाही, नसून बी काय उपयोग उपयोग नाही. हे हाही आपलं चाललंय राडा चालणारच तो.
तुम्ही काय सांगाल, सध्या प्रशासन कार्यरत आहे, नगरसेवक नाही आहेत?
नसून बी काय त्या पाणी एक दिवस आड येते ते बी वेळेवर येत नाही. येते ते लहान येते, लहान म्हणजे एकदम बारीक स्वरूपात. कचरा तर काय चार पाच दिवस घंटागाडी झालेली नाही, त्यामुळं घरातला कचरा तसाच राहिला आहे. गटरी स्वच्छ नाहीत, डास आहेत, आधी उष्मा वाढला आहे त्यामुळं हेच असल्यात, पाण्यात आळ्या झाल्यात, म्हणजे कुठल्या प्रकारची फवारणी नाही, काय नाही भागात.
नगरसेवक आहेत हवेत की नकोत?
हवेत कर कामाचं पाहिजे हो. उगाच कसं आहे असून नावाला उपयोग नको. नगरसेवक म्हणजे त्यांनी कामं करायला पाहिजेत, नुसतं आता काय झा प्रतिनिधी आहे म्हणून झालं पाहिजे. त्यांच्याकडनं काय तर कामाची अपेक्षा असतात ना, त्यामुळेच नगरसेवक झालेला असतात, त्याने त्यांनी कामं करायला पाहिजे, बाकीचं काय नाही.
प्रशासनाकडून तुम्हाला कधी आवाहन करण्यात आले का की तुमच्या काही समस्या असतील त्या आमच्यापर्यंत पोचवा, काही कॉन्टॅक्ट नंबर देण्यात आला आहे का?
आली की आता आयुक्तांचा नंबर असतात, कचरा काढले नाही की ह्याच्यावर संपर्क साधा. हे आम्ही फोटो बिटो पाठवलेत की मध्ये कामं नव्हते, ड्रेनेज ते तुंबलेलं ते आम्ही पाठ
त्याच्यावर काही उपाययोजना केल्या जातात का?
ठराविक ते फोटो पाठवले त्यावेळी झाल्या की उपाययोजना, म्हणजे ड्रेनेज बिनेजचं पाणी होतं ते केले त्यांनी येऊन. आत्ताचं मेन म्हणजे कसं पाणी एक नाही, आता कामावरनं माणसं वैतागलेले आहेत, आधी पाणी दुपारच्या टायमिंगला येते, माणसं जेवून कामं करणार का ते पाणी भरत बसणार?
प्रशासकांना काय सूचना कराल?
आता एक तर पाणी वेळेवर सोडा, स्वच्छता एक, आणि गटरी देऊन स्वच्छ, कचरा गाडी एक महत्त्वाची म्हणजे घंटा गाडी एक वेळेवर टायमिंगवर यायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय, प्रशासनाचं काम कशा प्रकारे चाललंय?
प्रशासक काम चांगलं चाललंय, पण आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून भागातला हा मतदारसंघात असा असायलाच हवा. नगरसेवक असला तर लोकांच्या समस्या सांगायला त्याला बरं पडतंय. कोणतरी विचारणारा माणूस असतोय, आपल्या हक्काचा माणूस लोकांनी निवडून दिलेला असतोय, लोकांचा प्रतिनिधी म्हणून तिथं असला तर आपल्याला काहीतरी आपल्या समस्या मांडता येतात. मग त्या गटर रिपेरीच्या असू देत किंवा रोड रिपेरी ब चांगले करण्यासाठी असू देत, आपल्याला तसा अधिकार बसत नाही. त्यांना लोक एकत्र येऊन कुठला मोर्चा काढायला बघत नाहीत. म्हणून एखादा प्रतिनिधी असला तर त्याच्यापर्यंत निदान जाऊन एखादा माणूस घरगुती विषयात सांगू शकतो आमचा रोड असा झाला आहे, किंवा एखाद्या मंडळाचा प्रतिनिधी जाऊन बोलू शकतोय, किंवा त्या मंडळाचं मतदान मागायला येणारा एक चार मा उमेदवार असतोय, त्यामुळे गल्ली एकत्र होऊन एखाद्यापाशी समस्या म्हणून आमच्या समस्या तिथं मांडा म्हणून नगरसेवक हा महत्त्वाचाच आहे. प्रशासक हे चांगलंच आहे, पण प्रशासकपेक्षा आम्हाला आमचा प्रतिनिधी असावाच. कारण आतापर्यंतचा अनुभव आहे की आम्ही कुणाकडे तर जाऊन आम्ही सांगत होतो आज बाबा आमच्या इकडे रोड खराब आहे, आम्ही जाऊन त्या प्रतिनिधीला सांगत होतो की चार दिवसाचा आठ दिवस बंद धरायचं त्यात बजेट, चांगला कार्यकर्ता मिळावा, चांगला नगरसेवक मिळावा ही आमची अपेक्षा असतेच. पण प्रशासकपेक्षा आम्हाला हा उमेदवार गल्लीतला जवळचा माणूस असतोय, संबंधितला असतोय पूर्वी. आता आमच्या इथे समस्या प्रश्न असे झालेत की शाळेचं ग्राउंड आहे, लोकांना खेळायचं काय गल्ली बोळात लहान मुलं खेळत असतात, ह्या समस्या सांगायच्या कुणाला असं झालं नाही ग्राउंड असावं. आता ते ग्राउंडमध्ये संपूर्ण हे आहे, पार्किंग झालंय, जे कोण वाटेल ते तिथं गाड्या आणून लावल्यात, ते लोकांना खेळायला नाही. सगळी लहान मुलं दिवस रात्र या रोडवरून खेळतात, त्यांचं कितीतरी ॲक्सिडेंट झालेत, किती जणांनी धक्काबुक्की झाल्यात, काही जणांच्या गाड्या अडवायला, पोरं अडवायला आईवडिलांची मारामाऱ्या पण झाल्यात, हे अपघात होत्यात, बऱ्याच गोष्टीची तड तडजोड व्हायला म्हणजे हे समस्या वाढत चालल्यात या. तर कुठेतरी आता रिकामं ग्राउंड आहे शाळेचं, शाळा ती शाळा बंद, तिथं आता शाळेच्या ठिकाणी काही चांगले ऑफिस आणलेत, ते आपल्या मतदारसंघातले एक चार पाच मतदारसंघातले ऑफिस आले, चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे फाळ्याचं ऑफिस असू दे किंवा त्या आरोग्याचं असू दे, लोकांना इथं जवळ झालं, चांगली गोष्ट झाली ती. इथल्या माजी नगरसेवकांनी तिथं आणलं, म्हणजे नंदकुमार मोरेने त्यावेळेला चांगलीच गोष्ट घडली. आपल्याकडे पाण्याचं ऑफिस आणलं, काही गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत नाही याच्यातलं, पण त्या लोकप्रतिनिधीकडनंच घडल्यात. मग ते अनेक पुढं रोग ह्याच्या पाठीमागे लोकप्रतिनिधी होते तेही चांगले होते, त्याच्यामधले आले, आता जे आहेत पण आता जर आता हे चार पाच वर्ष जवळजवळ मला ते कोरोनाच्या अगोदर इलेक्शन चालू झाल्याने जी थांबली ती अजूनपर्यंत इलेक्शन नाही, त्यामुळे बऱ्याचच लोकांच्या अडचणी निर्माण झालेल्या. पण पहिला हे असले प्रश्न सुटायला पाहिजेत की जे आज लहान मुलं रोडवर खेळायला, सगळ्या चौका चौकात गल्लीबोळात मुलं खेळायला लागलेत बॅट बॉलचं, त्यांना कुठं ग्राउंडच नाहीत, कोल्हापुरात पण नाहीत आणि ब बळते ह्याच्यात कुठं तर उपलब्ध करून या लोकांनी महानगरपालिकेने दिलं तर ती लोकं पोरांचं ॲक्सिडेंट वाचतील, त्यांची भांडणं रोडवरची दररोजची वाचतील. आता पाण्याचा प्रश्न, डेंग्यूचा तर एवढा मोठा प्रश्न झाला आहे की स्वतःची माझी बायको आत्ता ॲडमिट आहे डेंग्यूमध्ये, गल्लीतली आणि दोन बायका ॲडमिट त्याच दवाखान्यात आहेत आम्ही, काल ती सिरियस होती.
म्हणजे आमची तारावरती कसरत चालली होती बायकोला वाचवण्याची, आता ती टेबल आम्ही चांगली झाली.
एकूणच आता प्रशासन कार्यरत आहे, तुम्ही प्रशासकांच्या कामकाजाबाबत समाधानी आहात का?
अजिबात नाही, कारण मुळामध्ये प्रशासक महानगरपालिका आयुक्त म्हणून ज्यावेळी काम करत असतात त्यावेळी कोल्हापुरातल्या प्रत्येक वॉर्डमध्ये ते फिरू शकत नाहीत. त्यामुळे ज्या त्या प्रभागातल्या समस्या ह्या आयुक्तांना माहीत नाहीत. इथं काम कोण करते ते त्या भागातला मुकादम करत असतोय आणि त्याच्या खालचा कर्मचारी. मग प्रत्येक वेळी आमच्या इथं काही गल्लीमध्ये समस्या असली, भागामध्ये प्रभागामध्ये समस्या असली तर आम्ही त्या कर्मचाऱ्याला सांगायचं काय, आणि त्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून होत नाहीत, कारण ते काय म्हणतात की आमच्याकडे कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे. मग जाते कोणाकडे प्रकरण, परत वरती विभागीय अधिकाऱ्यांच्याकडे जाते, शहर अभियंता असेल, मग आयुक्त, मग हे कामं मार्गी लागणार कधी? आता वेळोवेळी भागातल्या समस्या घेऊन ज्यावेळी आम्ही आयुक्तांच्याकडे निवेदन द्यायला जातोय तर त्या कामाचा पाठपुरावा होत नाही. आम्ही जरी पाठपुरावा केला तर त्याच्या वेळेत अंमलबजावणी होत नाही. आज भागामध्ये पंचगंगा नदीजवळ आहे, पंचगंगा नदीमध्ये महिला मिश्रित पाणी गटरीचं डायरेक्ट नदीमध्ये मिक्स होतं. ह्या संदर्भात आम्ही उपाययोजना करा म्हणून महापालिकेला निवेदन दिलं होतं, त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. तात्पुरतं आले ते नाल्याचं पाणी तिथं साठलेलं पाणी काढलं, परत एरे माझ्या मागल्यासारखं त्या नदीमध्ये प्रदूषण चालू आहे. आता नदीवर दिवं लावा लागल्यात, म्हणजे एक लाईट विद्युत रोषणाई म्युझियम टाईप करायला लागल्यात. पण माझा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पुरामध्ये ते सगळं बुडलं जाणार. मग तुम्ही एक कोटी रुपये दोन कोटी रुपये जे जिल्हा नियोजनमधनं त्या ठिकाणी खर्च करायला लागला आहे हा पैसा व्यर्थ जाणार. हा पैसा तुम्ही पंचगंगा नदी घाटाच्या विस्तारीकरणासाठी, त्याच्या डागडुचीसाठी तुम्ही वापरा ना. तुम्ही लाईट लावून कोणासाठी ते मनोरंजन करायला? जे शिवाजी पुलाला पर्याय पूल तयार झाला, ते ऐतिहासिक शिवाजी पूल आहे, त्या शिवाजी पुलाचं पुरातत्व विभागाच्या माध्यमातून डागडुची होणं गरजेचं होतं, त्याच्याकडे दुर्लक्ष चाललंय. पंचगंगा मशानभूमी आज आमच्या भागामध्ये आहे, मशानभूमीमध्ये एवढी दुरावस्था चालू आहे. आज कुत्री मांजरं त्या ठिकाणी नेवत शिवाय येतात, कावळं राहिलं बाजूला. आज महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना दाखवून दिलं तर ते म्हणतात की आमच्याकडे इथं महापालिका मशानभूमीत कर्मचारी कामाला येत नाहीत. आयुक्तांना आम्ही त्या संदर्भात निवेदन दिलं तर आयुक्त कुठलीही कारवाई त्या ठिकाणी करत नाहीत. महापालिकेचं पत्रे मशानभूमीचं शेड बदलण्यात आलं, पण त्याचं जुनं जे स्क्रॅप आहे ते समोर त्या ढेगाऱ्यावर टाकलेलं आहे. दोन वर्षे तिथं धूळ काहीत पडलेलं आहे. आम्ही त्यांना ते पण सांगितलं की हे जर तुम्ही स्टोअरला नेऊन विल्हेवाट लावा, चार पैसे महापालिकेला उत्पन्न आहेत, पण पावसात गंजत पडलेला आहे. दोन वर्षापूर्वी गॅस दाहिनी त्या ठिकाणी पंचगंगा मशानभूमीमध्ये महापालिकेने हट्टानं पैसे खर्च करून बसवले. आज ती गॅस दाहिनी कालच परवा दिवशी काढून त्या भिजत पावसामध्ये टाकलेल्या आहे. मग महापालिका नाही त्या उठाठेव गोष्टीचा आणि पैशाचा वारेमाप खर्च करतोय, ज्याचा लोकांना कुठलाही फायदा होत नाही. प्रभागामध्ये काय मूळ समस्या आहेत? एक म्हणजे गटर, स्वच्छ पाणी, ह्या महत्त्वाच्या मूलभूत सुविधा लोकांना पाहिजे असतात आणि आरोग्याच्या ह्या सुविधा द्यायला महापालिका सक्षम आहे का? आज हद्दवाढीची मागणी महापालिका करत्या, पण मुळात आम्हाला सेवा द्यायला त्यांना कमी पडाल्यात. आज गटरी हाय अशा तुंबलेला आहे, ड्रेनेज लाईन कुठनं तरी फुगून वर आलेला आहे. आज शंभर कोटीचा कोल्हापूरमध्ये रस्त्याचा प्रकल्प आला, रस्ता निम्मा झाला नाही तोपर्यंत परत उकरायला चालू झालं कालच्या पेपरमध्ये पाईपलाईनसाठी. म्हणजे कसला भोंगळ कारभार, रस्ता उचलून घेतलेला आहे, उंबरं खाली गेलेला आहे, म्हणजे पावसाळा आलं की लोकांच्या घरामध्ये पाणी जाणार. तो रस्ता तुम्ही जेसीबीच्या साहाय्याने खोदून रस्त्याची लेवल उंबरा वर पाहिजे आणि रस्ता खाली पाहिजे. हा सगळा अनागोंदी कारभार महापालिका प्रशासक चालू आहे. त्यामुळं आमचं ज्या समस्या पूर्ण करणारा हा, ज्याच्या पुढं आम्ही ज्या गोष्टी बोलू शकतो, हा भागातला प्रतिनिधी म्हणजे नगरसेवक असतो. नगरसेवक म्हणून ज्यावेळी महापालिकेमध्ये निवडून जाईल त्यावेळी आम्ही त्या नगरसेवकाला हक्कानं अधिकारानं आम्ही ते काम सांगू शकतो. त्यामुळे महापालिकेवर प्रशासकाऐवजी नगरसेवक पाहिजे. आज खासदार पाहिजे, आमदार पाहिजे, मग नगरसेवक का नको? इथं का प्रशासक आहे? मग खासदारकी पण थांबवा आणि तुम्ही प्रशासक नेमा ना. राष्ट्रपती राजवट लागू करा, विधानसभेला पण तुम्ही तसंच करा. तुम्हाला कार्यकर्ते प्रचाराला पाहिजे, सभेला पाहिजे, कार्यकर्त्यानं गल्लीबोळात नेत्याला घेऊन प्रचार केला पाहिजे. मग ज्यावेळी महापालिकेचं नगरसेवक पद निवडायला येते त्यावेळी तुम्ही प्रशासक का ठेवता हो? आज ह्या इलेक्शन दोन वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होत्या, पण राज्य सरकारचा जो भोंगळ कारभार चालू आहे, पक्ष फोडाफोडीचं जे राजकारण चालू आहे, यामुळे समाजावर ह्याचा विपरीत परिणाम झालेला आहे. ज्या प्रतिनिधींना आम्ही विश्वासानं निवडून देतो तो आज प्रतिनिधी निवडून गेला की उद्या कुठल्या पक्षात जाणार आहे हे आम्हाला कळणार झाले. त्यामुळे समाजामध्ये ह्याचा इफेक्ट होऊन समाजातल्या नागरिकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, प्रश्न आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष व्हायला लागलेलं आहे. आणि लोक पण मग आता काय म्हणाले, हीच जाऊन पैशासाठी वर इकडे तिकडे उड्या मारा लागल्यात, ह्यांनाच आमचं देणं घेणं नाही. त्यामुळे मतदार पण मतदान केंद्र कमी चालले आहेत, कशासाठी निवडून द्यायचं म्हणतात, त्यामुळे मतदानाची टक्केवारी घसरलेली आहे. हे जर सुधारायचं असेल तर पहिला सरकारनं, शासनानं स्वतःमध्ये बदल घडवायला पाहिजे, मग नागरिकांपर्यंत तुम्ही बदल घडवू शकताय. याचा खरोखर ज्या आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने विचार केला पाहिजे. आणि ज्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या महानगरपालिका जेवढ्याही लढवा थांबलेल्या आहेत, ज्या ठिकाणी प्रशासक आहेत, त्याच्या निवडणुका तात्काळ होणं गरजेचं आहे. तिथले लोकप्रतिनिधी महानगरपालिकेमध्ये जाणं गरजेचं आहे, अन्यथा हा महापालिकेचा भोंगळ कारभार होईल आणि अनेक समस्याच्या गर्तेमध्ये प्रत्येक शहरं अडकली जातील.
आता महापालिकेच्या कामकाजाबाबतीत प्रशासकांना दहापैकी गुण द्यायचे झाल्यास तुम्ही किती गुण द्याल?
मी दहापैकी पाच देणार, सरळ सरळ पाच देणार, कारण कामं कुठलेही होत नाहीत. आज महापालिकेनं कोल्हापुरातलं कोंडाळं काढलं आणि आज काय केलं, कोंडाळं काढून नेलं आणि त्याच जागेवर आज कोंडाळा सगळा साठवला जातोय. महापालिकेची टिप्परची गाडी गल्लीमध्ये येत्या, पण मेन रोडनं जात्या. जी बोळातली लोकं राहणार आहेत, एक वीस वीस घरं ज्या बोळामध्ये आहेत त्या गल्लीमध्ये ती गाडी जात नाही. मग त्या लोकांना बाहेर कचरा आणून ठेवला की कुत्रे येतात आणि तो कचरा सगळा रस्त्यावरनं करून जातात. आज कुत्र्यांची एवढी समस्या आहे, एक दिवस असा येणार आहे की माणसांची संख्या कमी आणि कुत्र्यांची जास्त होणार. प्रत्येक गल्लीमध्ये वीस आणि पंचवीस कुत्रे आहेत. महापालिकेला पकडून न्या म्हणले की आम्हाला म्हणतात अधिकार नाही, नसबंदी करा म्हणले की ते पण येत नाहीत. मग आज लहान पोरं गल्लीतनं जे मुक्त श्वास घेऊन खेळत होती त्या मुलांना कुत्रे चावलीत किंवा त्यांच्या अंगावर धावून गेले, ती लहान मुलं कशा प्रकारे प्रतिकार कुत्र्यांचा करणार आहेत? ज्या मेनका गांधींनी ह्यो कायदा केला तिच्या घरात ही कुत्री नेऊन सोडा, लोकांना झोपा लागेना झाल्या.
ही सत्य परिस्थिती आहे. महापालिकेचा हा मूलभूत प्रश्न आहे. कुत्र्यांना मारू पण शकत नाहीत आणि पकडू पण शकत नाहीत. त्यामुळे माणसांना आता मारायचं औषध आणा आणि कुत्री जगवा आणि घरात नेऊन ठेवा जावा.
काका, तुम्ही काय सांगाल?
माझं एकच मत आहे की महापालिकेची प्रशासन विभाग आहे, नोकरशाही आहे, हे जनतेच्या पगारातून ते म्हणजे हे करत असतात, कामकाज करत असतात. तर त्यांची सामाजिक बांधिलकी की बाबा जनतेच्या काय तक्रार आहेत, काय आहे ते त्यांनी पण बघायला पाहिजे. हां, आणि नगरसेवक हा पाहिजेच, कारण नगरसेवक काय नगरसेवकाशिवाय आपल्या कुठल्या अडचणी सु सुटू शकत नाहीत. हे आम्ही आजपर्यंत आमचा अनुभव आहे. एक उत्कृष्ट नगरसेवक म्हणून मी खरोखर माझ्या नावावर उल्लेख करतो की पूर्वी आमच्या गवळगल्लीमधील सांगावकर म्हणून एक नगरसेवक होते, माजी नगरसेवक. तर ते स्वतः सकाळी सहा सहा सात वाजता इथे यायची गल्लीत आणि प्रत्येक घरात जाऊन विचारायची तुमची बाबा काय अडचण आहे, काय आहे तुमच्या काय आहे, ते सगळे निव निवारण करायचे. म्हणजे अशी नगरसेवक आणि अशी नोकरशाही ही माणसं पण पाहिजेत, प्रशासन नोकरशाही.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की येथील नागरिकांचा प्रशासनावर रोष असल्याचं दिसून येते. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या लाईव्ह मराठीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, अ, तसेच फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.